लय मोठं.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज ज्येष्ठ Gauri Aagman आहे. आता तयारी सगळी सुरू आहे. इकडे बघा, असे काय नाही रेडी झाले आहे. चलो
बिना चप्पलची चप्पल तुला नाही.
भाऊजी, कुठं आहे बायका? कुठं आहे? कुठं आहे बायका?
नाही जर भेटला तर भेटला.
कुठे? तिकडे आतमध्ये आहे. आतमध्ये
हळू हळू हळू.
हो,
तुला वाईट मग चांगला तरी करायचा.
आरामात आरामात.
आज जाता गाडी कोण फाट्याना नाही वाटा आला. ये बाई इकडे ये. ये. काय गो?
जुनी प्रथा आहे ती आजही जपली जाते आपल्या कोकणामध्ये. हे ना चिड्याचं झाड आहे आणि हे चिड कोणी चिडा पण घेऊन जायचं आहे ना आपल्याला. हां, हे बघा, हे सगळं मंगळसूत्र, बांगडी वगैरे सगळं रेडी केले सगळं चिरड्याला. आणि हे ते चिरड्या सकट सगळं आता आपल्याला घेऊन जायचं आहे घरी. गौरीचं पूजन झालं आहे, आता आपल्याला गौर घेऊन जायचे आहे.
आपल्या घरची गौराई आई आहे आणि इकडे आशिक आहे.
आमच्या तिथे शेजारची नाणी आहे मेहतरीन, ती नाचली की बस.
गौर आणून झाले, आता गौराईला नेसवलं जात आहे.
बस.
हे बघ ह्याच्यात गेलं.
आता मुकाटा लावून
आता मुकाटा लावून बघ
हे बघा, हे चिरडे आहेत ना, तर या, या चिरड्याने आता गौरीला सजवलं जाणार आहे. तर हे आहे ना रानामध्ये सहज उपलब्ध होतात.
तर मा मग सगळाच घरात आलाय. ही आणखी कापून घे, नाही तर मग परत गुतवल.
हो ना, तेव्हाच बोलली बोल आहे ना खाली.
आता अशी समोर बघ तिकडे जाऊन उभी अशी
तिच्या बराबर लावा हे जरा सगळ्यावर फासू नको.
अशी का तुमच्याकडे हे चिरडे नसतात?
मुकाटा येतच नाही.
चिरडे असतात पण असे गट्टे गट्टे, आता हे आपण आणलं कसं तसं असतं ते.
मग हा,
चिरडे असं एकत्र पहिलं सकाळी रेडी करून ठेवतात.
अच्छा
सक्रोबा आणि ते
अच्छा अच्छा.
गावोगाव
वेगवेगळे प्रकार.
सखरोबा आणतात ना तुमच्याकडे?
हा हा सक्रोबा पण सोबत नाही, अं, येताना गौरी सोबतच आणतात, पण सकाळी ते आणतात ना मेन.
सखरोबा आणतात ना रात्री?
काय सकाळी सकरोबा तो पाणी जातो.
सकरोबा तो सकाळी आणतात तो. पाणी आणतात तो सकरोबा.
पण गौरी सोबत पण आम्ही आणतो सखरोबाचं हे.
काय आमच्याकडे नाही, आपल्याकडे नाही.
ए बाय प्रत्येकाची
असेल तर वेगवेगळी पद्धत असते ना.
ना तेवढा
दर्याची किनारी वेगळी
ते सखरोबा जेव्हा आणतात ना गौरी सोबत, ते गौरीच्या पाठीमागे ठेवतो आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा आणतो ना ते चार वाजता, तेव्हा तो बाहेर काढतात.
अच्छा, हां बरोबर.
ती वटी आपले गौरीच्या खाली वटी
होती
तांदळाची
एका जुन्या परंपरा अजून आहेत कोकणामध्ये.
हा, मग तो नका, तो तो नका.
ती घ- घडी म्हणून खाली ठेवायची.
अच्छा,
हा लांब लावतो. एक ठेवू ना खाली आता, ही ठेवू ना खाली आता.
हो, खाली मध्ये ठेव.
घ्या ह्या साईडने.
एवढं लय काळजी काय लय मोठं.
फायनली आपली गौराई आता रेडी झाली आहे.
तुमच्या जमान्यात तर नऊवारी साडी,
मग
ये चल तुझ्या जमान्यात माझ्या ये इकडं इकडे
आमच्या जमान्यात सहावारी साडी.
छान वाटत आहे.
इथे.
झाला.
हा नाही आहे तिकडे. अगं एक दोन वरा भाजी ठेवी ती
डाळची भाजी आणि भाकरी तांदळाची.
पुढे आता तुला घाल म्हणजे पिक्या मारायला कामा पिक्या मारायची.
तुला घे.
ए त्यांना दे.
ज्या दिवशी देवीला नैवेद्य चढवतात ना त्या दिवशी त्याची चवच वेगळी असते.
भाविक
त्यातलं भाजी थोडीशी टाका ना ह्याच्यामध्ये.
ए भाविक.
मित्रांनो, आता आहे ना गौराईला सजवणं वगैरे झालं आहे आणि थोड्या वेळामध्ये नाचायला सुरुवात होणार आहे. तरी व्हिडिओने तुम्ही कंट्रोल ठेवा, कारण ना रात्री सकरू बांधतात, ते सुद्धा बघण्यासारखं असतं. आपली कोकणातली एक परंपरा आहे, ती तुम्हाला बघायला मिळणार आहे. माझे काका आहेत ना, तर काकांच्या घरातली गौराई.
हा गाणं बोलता म्हणताय तर काय करणार? हा म्हणता मी म्हणताय.
मी आता बोलणार नाही.
काढ का फक्त रागा रे बा.
मी मगाशीच बोलता, मी गाणं बोलताय, मी गाणं बोलताय.
हा कुत्रा आजच माझा.
<laughs>
आता आहे ना रात्री चार वाजलेत आणि आता मी निघालोय सकरो बांधायला पाण्यावरती.
कुठं एक खंड पान ठेवायला लागत तिथं.
आणि इकडे बघा सगळे रेडी झालेत.
हो, आणलेला आहे. हो, लावल्या वाईट बस झाली.
ए चला निघालात ना, चला.
हो, निघाला. घरात आहे. नाही उठत.
हे बाबांना उठव.
ए, जा उठव बाबाला. ए, झोपली, जाम चालवली, झोपली.
ताई छत्री घे.
मी मी नाही येत, मी इथंच बसताय.
तू काय नाही चल ग.
ए, इथे आतमध्ये तुझी छत्री नाही काय?
इथं कोण नको.
ए छत्री,
आहेत माणसा. हा
छत्री तुझी नाही छत्री आतमध्ये?
आय छत्री आहे ना, छत्री छत्री.
हो बाबा, ढोल बाहेर जाऊ नका.
पाऊस पडतोय पण.
मग
हा पाऊस आहे.
हो पाऊस आहे.
दे तू दे छत्री, दे छत्री.
नको करशील.
ती पहिले ती ढोलावरती ढोलावरती पकडून ठेव.
हा
बाकी लवकर आण. थांबा, चप्पल आणताय, थांबा. ए पायाखाली बघा रे. ए मंदारले, ए बाया, हे ना कोण गेम खेळतात होती भजन आवाज. ए बाया, ए बाबा, पाणी आणायला जाय तुला सांग. हो, पाणी हवाय ना आणायला. बाय, पाणी हवाय ना, नको तुम्हाला.
एक काय नवीन पद्धत आहे काय?
मग हा एकदम नवीन पद्धत हो हो हो.
हा नवीन पद्धत आहे का? ठीक आहे ठीक आहे.
ते काही केलं नाही स्वतःचे.
ते आले ते गेले ते आपण बाहेरच बसलेलो ना.
ते साईडला ठेव आहे. हे पहिलं करा बघ तुम्ही. पहिलं करा बघ.
हो, नाही बघितलं बा. वैद्यनी बघितलं काय माहित नाही.
सक्रोबा घेतलाय आपण.
नेता मग पीठ ठेवायचं आहे इकडं, मग उठली मग आता पीठ ठेवता जाऊन.
रात्रीचे साडेचार वाजलेत आणि चहा पितो, चहा प्यायला या. सखरोबा आणून झाला आहे. तर आजचा ब्लॉग हा तुम्हाला कसा वाटला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण अशाच नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. अजून पुढे आपल्या व्हिडिओ येणार आहेत. आज आगमन झालं gauri Aagman आणि उद्याला Gauri Pujan होणार आहे, ती सुद्धा तुम्हाला व्हिडिओ आपल्या चॅनलवरती बघायला मिळणार आहे.